खरं तर क्रांती सूर्य रामजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पुणे संचालित यांच्या आनंद अनेक व्यसनमुक्ती केंद्र या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालतात. त्यांचं मुख्य ऑफिस आहे अंबाजोगाईला आणि अंबाजोगाईमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं समाजाची सेवा करण्याचं काम ह्या व्यसनमुक्तीच्या माध्यमातून ते समाजाची त्या ठिकाणी करत असतात. डॉक्टर राजकुमार गवळे एक ध्येयवेडा माणूस म्हणून आमच्या समाजामध्ये आणि मराठवाड्यामध्ये त्यांची त्या ठिकाणची ओळख आहे. काहीतरी एक नाविन्यपूर्ण करण्याचा मानस त्या ठिकाणचा असतात, त्यांचा त्या ठिकाणी असतात. आणि सातत्याने बघतोय मी, धडपड बघतोय, अंजलीताईची सुद्धा त्या ठिकाणी धडपड मी बघतोय. हे केंद्र माझ्या मतदारसंघातील जेवढे जेवढे जे तरुण आहेत त्यांना व्यसनमुक्तीपासून त्यांना मुक्त तुम्ही त्या ठिकाणी करावं, एवढंच या ठिकाणी मी या ठिकाणी मी बोलतो. कारण ह्या केंद्राला मी शुभेच्छा असं मला म्हणता येणार नाही, कारण जे जे काही माझे तरुण असतील, जे वयस्कर सुद्धा असतील, त्यांना ह्या व्यसनापासून त्यांना मुक्ती देण्याचं काम आपण या केंद्रातून करचाल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार गवळे, क्रांतीसूर्य रामजी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेअंतर्गत आज आपण माझे उदगीर येथे आनंद व्यसनमुक्ती केंद्राचं उद्घाटन माननीय मंत्री महोदय संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमाला बसवराज पाटील नागराळकर साहेब, त्याच्यानंतर देवा चव्हाण साहेब, अर्चनाताई मुळेताई आणि आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आणि ह्या केंद्राला परमनंट लायसन मिळालं असल्यामुळे मंत्री महोदयांच्या हस्ते ह्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मंत्री महोदयांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जे काही शासनाकडनं लागणारी आहेत त्या गोष्टी त्यांनी देण्याची आम्हाला इथं गवाही दिलेली आहे. पण हा माझा जळकोट आणि उदगीर हा तालुक्यामध्ये वाढते व्यसनाचे प्रमाण लक्षात घेऊन येथे चाळीस बेडची रुग्ण ॲडमिट करण्याची सुविधा आहे. इथं क्लायंटला ठेवल्याच्या नंतर त्याच्यावर ते व्यसन व्यसनाधीन आणि मनोरुग्णाचा उपचार केला जातो. त्यासाठी आमच्याकडे मनोविकार तज्ज्ञ आहेत, वैद्यकीय अधिकारी आहेत, स्टाफ नर्स आहेत, कौन्सलर आहेत, अशा सर्वांची हे टीम आहे. आणि आम्ही ह्या सर्व टीमला घेऊन फक्त उदगीरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये व्यसनमुक्तीचं काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.